हा मोत्या बघा कसा छान झोपलाय. आणि मी आले शेताकडं आणि इकडे आंब्याला बघा किती छान मोहर आलाय. आणि आता मी निघाले शेवग्याची फुलं काढायला. हा बघा शेवगा किती छान फुललाय. शेवग्याच्या पानांची भाजी तर आपण खातोच, पण शेवग्याच्या फुलांची भाजी सुद्धा खूप छान होते. कॅल्शियमची कमतरता असेल आणि आपली जर हाडं दुखत असतील तर ही भाजी खूपच औषधी आहे. या फुलांची भाजी खाल्ल्यामुळं हाडं दुखत नाहीत आणि कॅल्शियमची कमतरताही भरून निघते. आता बघा ही फुलं मी काढून घेते. ही बघा ही अशी फुलं काढून घेणार आहे. ही बघा ही एवढी शेवग्याची फुलं काढलेत. आता ही फुलं निवडून घ्यायची. या फुलांना बघा अशा बारीक बारीक काड्या आहेत, त्या वेगळ्या करायच्या. ही अशी फुलं निवडून घेतलीत. आता ही हळद आणि मिठाच्या पाण्यामध्ये भिजत घालायची. थोडी हळद घातली आणि हे मीठ घातले. 15 ते 20 मिनटं ही हळद आणि मिठाच्या पाण्यामध्ये भिजत ठेवायची. आता ही फुले 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घ्यायची. इथे बघा चूल पेटवून घेतले, चुलीवरती कढई ठेवली. या भाजीसाठी लागणारं साहित्य, एक कांदा चिरून घेतलाय, शेंगदाण्याचं थोडं मोठं मोठं कूट घेतलंय, एक टॅमॅटो चिरून घेतलाय, एक चमचा जिरे घेतलेत आणि 2 हिरव्या मिरच्या आणि 5-6 लसूण पाकळ्या बारीक करून घेतल्यात आणि कोथिंबीर घेतली. तेल घातले, तेल गरम झालं की सुरुवातीला जिरे घातलेत, नंतर कांदा घातलाय. कांदा भाजला की हिरवी मिरची आणि लसूण त्याचं बारीक केलेलं वाटण घालायचं. नंतर हा बारीक चिरलेला टॅमॅटो घालायचा. आता ही शेवग्याची फुलं घालायची.
मोठं मोठं शेंगदाण्याचं थोडं कूट घालायचं. चवीपुरतं मीठ घालायचं. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. गुडघे दुखणे, हातपाय दुखणे, सांधे दुखणे यासाठी ही भाजी खूपच औषधी आहे. 2 ते 3 मिनटं झाकण झाकून ही भाजी शिजवून घ्यायची. भाजी शिजून तयार झाली. ही भाजी दिसायला जेवढी छान दिसते तेवढीच औषधीही आहे आणि खायला सुद्धा एकदम छान लागते. हातपाय सुजणे, संधिवात, पित्तशामक आणि महिलांसाठी अतिशय औषधी अशी ही शेवग्याच्या फुलांची भाजी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.